तरतूद 785 कोटींची, मिळाले 339 कोटी. गाय दुधासाठी अनुदानाचे गुऱ्हाळ. ऑक्टोबर नोव्हेंबरमधील 435 कोटी प्रलंबित, शेतकरी संतप्त. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यातील 188 कोटी यातून दिले जाणार असून उर्वरित शेतकऱ्यांना या महिनाअखेर अनुदान वितरित करण्याचा प्रयत्न असणार आहे. बाधित शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत भरपाई, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. कृती कार्यक्रमात समाविष्ट. शेतकऱ्यांना शेतपिकाच्या नुकसान भरपाईपोटी त्यांना देण्यात येत असलेली रक्कम 31 मार्चपर्यंत दिली जाईल, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत लक्षवेधीच्या उत्तराप्रसंगी सांगितले. पैसेवारीची आकडेवारी संशयास्पद. गडचिरोली जिल्ह्यात केवळ 54 गावांमध्येच रब्बीचा पेरा. ब्रिटिशकालीन पद्धतीचा अवलंब, कृषी विभागाकडे माहितीच नाही. शेतकरी नेते आणि केंद्रातील चर्चा अनिर्णित. पुढील बैठक 4 मे रोजी, शिवराज चव्हाण यांची माहिती. लाडकी बहीण योजनेमुळे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मिळणारी मदत रखडली. कार्यालयात माराव्या लागतायत फेऱ्या. 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित. निकषांची पूर्तता करूनही 8 वर्षांपासून मदत मिळेना. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला होता. 2017मध्ये या संदर्भातील घोषणा झाल्यानंतर गेल्या 8 वर्षात निकषांची पूर्तता करूनही तब्बल 6.56 लाख शेतकरी योजनेच्या लाभापासून वंचित असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. वैनगंगेला मार्चमध्येच कोरड. पवनी तालुक्यात तीव्र जलसंकट, पिण्याच्या पाण्याची समस्या. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्याला सर्वाधिक भरपाई. गतवर्षी फेब्रुवारी मार्च महिन्यात अवकाळी पाऊस व गारपिटीने नुकसान झाले होते. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत निधीला मंजुरी, शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय. राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेती पिकांसाठी 590 कोटी 15 लाख 99 हजार रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. हरभरा खरेदी आधारभूत केंद्रांच्या माध्यमातून करा, ॲडव्होकेट कोठारे यांची मागणी. खुल्या बाजारात प्रति क्विंटल 650 रुपये दर कमी. केंद्र सरकारकडून हरभऱ्याला 5650 रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यात आला आहे. मात्र खुल्या बाजारात प्रति क्विंटल 650 रुपये कमी दराने याचे व्यवहार होत आहेत. याची दखल घेत आधारभूत केंद्राच्या माध्यमातून हरभरा खरेदी करावा, अशी मागणी हिंगणघाट बाजार समिती सभापती ॲडव्होकेट सुधीर कोठारे यांनी केली आहे. वर्धा जिल्ह्यात 20 व 22 मार्चला येलो अलर्ट, शुक्रवारी ऑरेंज अलर्ट. विजेच्या कडकटासह गारपीट होण्याची शक्यता.
आंतरपीक म्हणून तुरीची नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा, पणनचे परिपत्रक जारी. 13 एप्रिलला प्रत्यक्षात खरेदी. 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांना खरीप 2024 पीक विमा जमा होणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची ग्वाही. गेल्या वर्षीच्या तुलनेत कोल्हापूर जिल्ह्यात यंदा समाधानकारक पाणीसाठा, पाणी मुबलक, पण काटकसरीने वापरण्याचे आवाहन. सोन्याला उच्चांकी दर प्रति तोळा 91,950 रुपयांवर, चांदी प्रति किलो 1 लाखांच्या पार, दर वाढण्याची शक्यता. हापूस आंब्याच्या पेटीचा दर 6 ते 7 हजारांवर स्थिर, यंदा 25%च उत्पादन, डझनला 1800 ते 2000 रुपयांचा दर. निर्यातबंदी व कर्जमाफीसाठी पुण्यात शेतकऱ्यांचा आसूड मोर्चा. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पुण्यात भव्य आसूड मोर्चाचे आयोजन करण्यात आले. निर्यातबंदी, कर्जमाफी आणि पीक विमा यासारख्या मुद्द्यांवर सरकारच्या धोरणांचा निषेध करण्यात आला. आंबेगावच्या पूर्व भागात पाणी टंचाई, ओढे, नाले व विहिरी, विंधन विहिरी कोरड्या ठणठणीत. पेटीसाठी लागते पहाटे 4 वाजता रांगा, बांधकाम कामगारांच्या समस्या काही सुटेना, लोकप्रतिनिधी व कामगार आयुक्तांचेही दुर्लक्ष. पारा आत्ताच 38 अंशावर, पुढील एप्रिल मे अवघड, दिवसभर उन्हाच्या असह्य झळा, सकाळी 10 वाजता चटके. अवघ्या 1.5 महिन्यात हळदीच्या दरात 3 हजारांची घसरण. देशातील बाजारात नव्या हळदीची आवक वाढत आहे, त्यामुळे दरावर दबावही वाढत आहे. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात हळदीचा भाव 7,000 ते 10,000च्या दरम्यान पोहोचलाय, तर महाराष्ट्र आणि तामिळनाडूत भाव 10,000 ते 13,000च्या दरम्यान दिसत आहे. पुढील काळात हळदीची आवक वाढणार आहे, त्यामुळे हळदीच्या दरावरही दबाव येऊ शकतो, असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. शासनाने शेतकरी कर्जमाफीचा शब्द प्रामाणिकपणे पाळावा, माजी गृहमंत्री देशमुखांची मागणी. ईव्हीएम विरोधात राज्यव्यापी आंदोलन. सरकार आणि शेतकऱ्यांमध्ये सकारात्मक चर्चा, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. पुढील बैठक 4 मे रोजी होणार. ज्वारीच्या कडब्याला सोन्याचा भाव, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न, मजूर वर्गामुळे ज्वारी पिकांचा पेरा घटला. पंजाब पोलिसांची शेतकऱ्यांवर कारवाई, शेकडो शेतकऱ्यांसह डल्लेवाल आणि पंढेर यांना ताब्यात घेतलं. स्मार्ट कॉटनच्या पिशव्यांचा खर्च वाया, हंगामानंतर वाटप केल्याने उपयोगिता शून्य, प्रश्नचिन्ह उपस्थित. पुरवठा केलेल्या पिशव्यांचा यंदा तरी बहुतांश शेतकऱ्यांना फायदा झाला नाही. पिशव्यांचे बंडल तसेच पडून कापूस हंगाम आटोपल्यानंतर पुरवठा करण्याचा उद्देश संशयाच्या घेऱ्यात. वेगवेगळ्या तपासणी अहवालातूनही संशय कल्लोळ सादर. सांगली जिल्ह्यात उन्हाच्या तडाख्याने पाण्याचा उपसा वाढला. जिल्ह्यातील 83 तलावांमध्ये 37% पाणीसाठा. जत व वाळवा तालुक्यात अत्यल्प पाणीसाठा.
कांद्याचे दर घसरल्याने आवकेत घट. उमराणे बाजार समितीत लिलाव पूर्ववत. कांद्यांना मिळत असलेला बाजारभाव बघता कांदा पिकापासून मिळणारा नफा तर दूरच, परंतु उत्पादनासाठी केलेला खर्चही वसूल होत नसल्याने गेल्या 4 दिवसांनंतर बाजार समितीचे लिलाव सुरू होऊनही आवकेत निम्म्याने घट झाल्याचे दिसून आले. जालना जिल्ह्यात मार्च महिन्यामध्ये पाणी पातळी घटली. फळबागा टिकवण्याचे शेतकऱ्यांसमोर आव्हान. कांद्यावरील मधमाशांची संख्या घटली. कांदा बीजोत्पादनावर परिणाम. घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. देवगड हापूसवर युनिक ID code. Devgad तालुका आंबा उत्पादक संस्थेचा निर्णय. सालदारांचे पॅकेज वाढल्याने शेतमालक आले अडचणीत. मोठ्या शेतकऱ्यांसमोर बटाई व ठोक्याचे पर्याय. शेतीचे अर्थकारण बिघडले. कोकण वगळता राज्यभर अवकाळी पावसाचा इशारा. महाराष्ट्रात शनिवारपर्यंत भाग परत्वे त्या त्या क्षेत्रात केवळ 2 ते 3 दिवस ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. अगदी तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. पावसापेक्षा विजा, वारा व गडगडाटीसारख्या अवकाळी पावसाची शक्यता अधिक जाणवते, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केलाय. अमरावती जिल्ह्यात 1132 गावांमध्ये विहीर खोदण्यास मनाई. बोरवेल खोदण्यासही प्रशासनाची मनाई. परभणी जिल्ह्याकरता अतिवृष्टी पूरग्रस्तांसाठी 100 कोटींहून अधिक निधी. जुलै 2024 मध्ये बाधित पिकांसाठी अनुदान. शासनाचा शेतकऱ्यांना मदतीचा हात. यंदा बेदाणा उत्पादन निम्म्यावर येण्याची चिन्हे. समाधानकारक बाजारभावामुळे द्राक्ष विक्रीकडे शेतकऱ्यांचा कल. श्रीदत्त शेतकरी कारखान्यातर्फे 60 रुपयांप्रमाणे दुसरा हप्ता वर्ग. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची ऑनलाईन नोंदणी, घरबसल्या सुविधा. चंदन उटी पूजेचा देखील समावेश. राज्यात पुढील 3 दिवस वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस. विदर्भ, मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात जोर राहणार. ओडिसा ते विदर्भापर्यंत कमी दाबाचा पट्टा कार्यरत. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळासह कमी दाबाचा पट्टा. कमाल तापमान घसरण्याची शक्यता. भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा व यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट. तर धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, सातारा, कोल्हापूर व सांगली या जिल्ह्यात पावसाच्या हलक्या सरींची शक्यता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.